नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी ही नॉनव्हेज प्रेमींसाठी आहे. आज आपण इथे झणझणीत असा मटण रस्सा बनवणार आहे. मटण तर आपण नेहमीच बनवतो, परंतु या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. अतिशय भन्नाट चवीचा असा हा आपला मटण रस्सा बनतो. आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर जे काळं मटण खातो अगदी त्याच चवीचं हे मटण बनतं. एकदा या पद्धतीने मटण रस्सा बनवून पहा, बाहेर काळं मटण खायला जायची आठवणच येणार नाही. दर संडेला घरच्या घरीच मटण बनवून खाल. चला तर मग पाहूया हा झणझणीत असा रस्सा कसा बनवायचा. त्यासाठी इथे अर्धा किलो मटण घेतलंय, स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून अर्धा तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मटण शिजवण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घेतले. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवरच चांगला लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, करपू द्यायचा नाहीये. या पद्धतीने छान खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालून घ्यायचं आहे. मटण आपल्याला कांद्यामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचंय. नंतर पातेल्यावर खोलगट झाकण ठेवायचंय आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचंय. मटणामुळे मिठाला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला 6 ते 7 मिनिट मटण शिजू द्यायचंय. त्यामुळे सर्व मसाले आणि मीठ मटणामध्ये मुरलं जातं. आणि नंतर ताटामधलं पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला हे पातेल्यामध्ये घालून घ्यायचंय. चांगलं उकळू द्यायचंय आणि नंतर झाकण ठेवून पुन्हा याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचंय. नंतर झाकण न उघडता अर्धा तास आपल्याला हे मटण मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचंय. मटण शिजेपर्यंत मसाल्याची तयारी करूया. याच्यासाठी आपण इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि अर्धी वाटी खोबरं घेतले. हे कांदे आपल्याला गॅसवर जाळी ठेवून भाजून घ्यायचेत. जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये भाजलं तर अगदीच छान चव येते भाजीला. या पद्धतीने आपल्याला कांदे आणि खोबरं गॅसवर भाजून घ्यायचे. बाकीच्या मसाल्यांमध्ये 2 लसणाचे कांदे घेतले, 2 इंच आलं घेतले, अर्धी वाटी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो घेतले, अर्धा चमचा खसखस आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतले, थोडेसे खडे मसाले घेतलेत. याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. कांदा आणि खोबरं आपल्याला मंद गॅसवरच चांगलं काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ, खसखस आणि खडे मसाले मंद गॅसवर आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचे. हे आपल्याला तेल न घालताच भाजून घ्यायचे आणि कांदा आणि खोबरंही मध्ये मध्ये आपल्याला हलवून घ्यायचे, जेणेकरून ते एका साईडनेच करपणार नाही. आपलं मसाले छान भाजले गेले, कांदा खोबरंही आपलं छान भाजलं गेले. थोडंसं थंड होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला हे बारीक कट करून घ्यायचे. या पद्धतीने कांदा आणि खोबरं आपल्याला थोडंसं काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे. अर्धा तास झालेला आहे आणि आपलं मटणही शिजलं आहे. छान घट्ट असं आपलं आळणी पाणी मटणाचं तयार झालं आहे. मटण शिजण्यासाठी साधारणतः अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. तुम्हाला जर पटकन हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता. मटण आपलं व्यवस्थित शिजलं गेलं आहे.
या पद्धतीने कांदा आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचेत आणि आपल्याला हे सर्व आता मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. हा मसाला या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मसाला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे कारण हा आपण रश्श्यासाठी वापरणार आहे. मसाला जेवढा बारीक वाटला जाईल तेवढा रस्सा चवदार होतो. रस्सा बनवण्यासाठी इथं एका कढईमध्ये एक वाटी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक तमालपत्र घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि अर्ध टोमॅटो घेतलेलं ते बारीक कापून घालून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये बारीक वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे. इथे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जास्त घाई गडबड न करता हा मसालाही आपल्याला मंद आचेवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला गेला तर भाजीची चव अजूनच वाढते. मसाला चांगला परतला गेला आहे, तेलही सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपण 4 चमचे घरगुती काळं तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर पुन्हा 2 मिनिटांसाठी आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला हा मसाला परतायचा आहे. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मसाला एकजीव चांगला परतून घ्यायचा आहे. इथे थोडं आळणी पाणीच घालायचं आहे आणि मसाला पुन्हा परतून घ्यायचा आहे. आपला आळणी मटणही तयार आहे. आता हा परतलेला मसाला आळणी रश्श्यामध्ये ओतून घेऊयात. इथे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला जर मटणाची खरी चव हवी असेल तर मटण कुकरला न शिजवता या पद्धतीने पातेल्यातच शिजवायचे. थोडंसं पाणी घालून पुन्हा हा सर्व मसाला कढईचा काढून घेऊया आणि रश्श्यामध्ये घालून घेऊया. अर्धा किलो मटणाचा साधारणतः 1 ते 1.25 लिटर रस्सा तुम्ही बनवू शकता. रश्श्याला उकळी आल्यानंतर 10 मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला तो चांगला उकळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलरही अगदी मस्त आला आहे आणि चवही तेवढीच भन्नाट लागते. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आपला झणझणीत असा मटण रस्सा खाण्यासाठी तयार आहे. हा मटण रस्सा तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता, परंतु मटण आणि बाजरीची भाकरी एकत्र कुस्करून खाणं म्हणजे नॉनव्हेज प्रेमींसाठी स्वर्गीय सुखच. त्यामुळे हा रस्सा बनवाल तेव्हा बाजरीच्या भाकरीबरोबर नक्की खाऊन पहा, अतिशय भन्नाट चव लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.